काळेपडळ पोलिसांनी गजाआड केलेल्या कुख्यात गुंड टिपू पठाणचा अजून एक कारनामा उजेडात आलाय. हडपसर पांढरे मळा येथील पाटबंधारे खात्याच्या जागेवर दहशत करून अतिक्रमण केलंय आणि गाळे उभारले आहेत. पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांना देखील पठाणच्या कार्यकर्त्यांनी धमकी दिली आहे. याबाबत पोलिसांनी कारवाई करावी आणि पाटबंधारे विभाग महापालिकेने अनधिकृत अतिक्रमण काढून टाकावे अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. कवाली कार्यक्रमात नोटा उधळल्या, तडीपार गुंडांना बोलावलं, तसेच सय्यदनगर येथील एका महिलेची जागा बळकावून वीस लाख रुपयांची खंडणी मागितली. या प्रकरणी टिपू पठाण आणि त्याचा भाऊ एजाज पठाण यांच्यावर काळेपडळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. कुख्यात गुंड टिपू पठाणचे एक एक कारनामे उजेडात येत असून काही दिवसांपूर्वी हडपसर शास्त्रीनगर रस्त्यालगतच्या पांढरेमळा सर्वे नंबर सव्वीस ऑब्लिक एक येथे टिपू पठाणचे वीस ते पंचवीस गुंडांनी तेथे येऊन अतिक्रमण केलंय. तरुणांनी तेथे दहशत, परिसरातील नागरिक घाबरले. त्याबाबत पाटबंधारे विभागात लेखी तक्रार करूनही अद्याप पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांकडून कोणतीही कारवाई झाली नाही. तक्रार झाल्यानंतर पाटबंधारे विभागाचे अधिकारी अतिक्रमणचे फोटो काढायला गेल्यावर तेथील युवकांनी त्यांना धमकी दिली, तसेच त्यांचा मोबाईल हिसकावून घेतला. त्यानंतर पाटबंधारे खात्याने दोन नोटिसा दिल्या. महापालिकेला आणि पोलीस स्टेशनला अर्ज करून कारवाई करणार असल्याचं शाखा अभियंता वीरेश राऊत यांनी सांगितलं. या संदर्भात ऋतुजा चौधरी, सना एजाज पटेल, हसन इसाक शेख यांना नोटीस दिल्याचं सांगितलं जात आहे.
पांढरेमळा हा हडपसर शाखा कार्यालयाच्या हद्दीत येणारा विषय आहे. तिथं राऊत शाखाधिकारी सध्या कार्यरत आहेत. तर त्यांनी त्यांच्या स्तरावरून प्राथमिक पहिली नोटीस अतिक्रमण संदर्भात त्यांना दिली आहे. त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी दुसरी नोटीस देखील त्यांना दिलेली आहे. तरी तिथल्या अतिक्रमणधारकांकडून आता प्रतिसाद मिळत नाही असं लक्षात आल्यानंतर आम्ही संयुक्त कारवाईसाठी महानगरपालिका तसेच पोलीस स्टेशन असं इतर यंत्रणांचा पण सगळ्यांचा सहभाग त्याच्यात घेऊन ते कारवाई प्रस्तावित करणार आहोत. सदर जर वेळेबद्दल आपण बोलत असणार तर ही संयुक्त कारवाईचा विषय आहे, तर आम्हाला इतर विभागांचे पण सहकार्य लागणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही लवकरात लवकर त्यांच्याशी संपर्क साधून कारवाई पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आता त्या शाखा कार्यालयाच्या अंतर्गत काही महिला कर्मचारी देखील आहेत. नोटीस देताना थोडं अरेरावीची भाषा वगैरे अशा प्रकारचे काही प्रसंग तेथे घडलेले आहेत. तरी प्राथमिक याच्यात अद्याप तशी कुठलीही तक्रार आम्ही पोलीस स्टेशनला दिलेली नाहीये, पण पुढील काय काळात जर अशी वर्तणूक तिकडनं दिसली तर आम्ही निश्चितच त्याबाबत पोलीस स्टेशनला आमची तक्रार नोंदवू.
टिपू पठाण हा कुख्यात गुन्हेगार असून त्याच्यावर खून, दरोडा, खंडणी, मारामारी, गोळीबार असे चोवीस गुन्हे दाखल आहेत. दहशत निर्माण करून जमिनी बळकावणे अशा अनेक घटना हडपसर परिसरात घडल्या आहेत. पाटबंधारे खात्याच्या जागेवर दहशत करून अतिक्रमण केलेले असताना अद्याप कारवाई न झाल्यानं प्रशासन एवढे ढिम का, असा सवाल नागरिक विचारतायत. उपविभागीय अभियंता मोहन भदाणे यांच्याशी संपर्क साधला असता कालव्यावर अतिक्रमण केलं आहे, या संदर्भात दोन नोटिसा दिल्या आहेत. पीएमसीशी पत्रव्यवहार करून कारवाई करण्यात येईल असं त्यांनी यावेळी सांगितलंय.